सांगितलं, तीन वर्षात दोनदा ऊस आपण घालतो आणि तीन वर्ष जगायचा आपला खर्च, मेहनतीचा खर्च, त्याचा हिसाब केलाय का दोस्तांना? जरा विचार करा या गोष्टीबद्दल. तरी खेळ जे आहे या साखर धंद्यामधला, हे लपवा छपवीचा आणि लबाडीचा मोठा खेळ या ठिकाणी चाललेला आहे. या काट्यामधली चोरी आहे. साखर उतारा सॅम्पल तेच घेणार, तपासणी तेच करणार, मांडणार तेच आणि फक्त कळवणार त्या ठिकाणी. हे सगळे कारखाने एका दोरीत बांधलेले आहेत आणि हे सगळे कारखानदार जरी ते वेगवेगळे पक्षाचे असले, जरी ते सहकारी किंवा खाजगी असले, तरी या सगळ्या हरामखोरांची जातकुळी ही शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांचीच आहे. ही पण गोष्ट आपण या ठिकाणी नीट लक्षात घेतली पाहिजे आणि त्या लुटीच्या विरुद्ध आज लढण्याचा आपला इशारा जो आहे.